राजश्री छत्रपती शाहू महाराज यांच्या जयंतीनिमित्त व राजमाता जिजाऊ यांच्या पुण्यतिथीनिमित्त शंकरनगर येथे पार पडले मोफत भव्य रोग निदान तपासणी शिबिर. काँग्रेसचे माजी आमदार कैलास गोरंट्याल यांच्या हस्ते शिबिराचं करण्यात आलं उद्घाटन. जालना शहरामध्ये संजयनगर जुना जालना येथे छत्रपती शाहू महाराज यांच्या जयंतीनिमित्त व राजमाता मा जिजाऊ यांच्या पुण्यतिथीनिमित्त सामाजिक कार्यकर्ते करण पाटील जाधव यांच्या वतीनं परिसरातील नागरिकांसाठी मोफत भव्य रोगनिदान शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. याप्रसंगी शहरातील नामांकित हॉस्पिटल कलावती हॉस्पिटलचे तज्ज्ञ डॉक्टरांच्या टीमनं या ठिकाणी येऊन नागरिकांचे सर्व आरोग्य तपासण्या मोफत केल्या आहेत. या शिबिराचं उद्घाटन जालना विधानसभा मतदारसंघाचे काँग्रेसचे माजी आमदार कैलास गोरंट्याल यांच्या हस्ते करण्यात आले. याप्रसंगी त्यांनी सामाजिक कार्यकर्ते करण पाटील जाधव यांनी राबवलेल्या उपक्रमाचं कौतुक करत आजच्या तरुणांनी समाजसेवेकडे वळवावं असं आवाहन सुद्धा केलं आहे. याप्रसंगी हजारोंच्या संख्येनं महिलांनी, पुरुषांनी यश शिबिराचा लाभ घेतला.
2 मिनिटं.
माता भगिनी, वडीलधारी मंडळींना विनंती करतो. दरवर्षी करण जाधव हे आपल्या वाढदिवस गोरगरिबांची सेवा करून सादर करतात आणि निश्चित एक मोठ्या, मी थोडा उशीर आलो पण मोठ्या प्रमाणात इथं या परिसरचे लोक दिसतात आणि मी त्यांना सांगितलं की तुम्ही जेवढे डोळ्याचे ऑपरेशन असेल किंवा डोळ्यासंबंधित काय आजार असेल अशा लोकांसाठी आपण गणपती नेत्रालयाकडून मोफत ऑपरेशन किंवा मोफत उपचार करण्यासाठी आपण प्रयत्न करू. त्यात फक्त पिला कार्ड तुमच्याकडे असेल, पिला कार्ड जर असेल तर आपला 100% मी ते काम करून देईल असे मी माझ्याकडून आश्वासन देतो. त्याच्या पुढच्या राजकीय भविष्यासाठी शुभेच्छा देतो आणि विनंती करतो, मला आज फार प्रोग्राम आहे, मला जाण्याची आपण परवानगी द्या करणजी. सर्वांचा आभार मानून मी माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद गोवर्धन सिंग.
पासून हे आरोग्य शिबिर आपण या सर्वांच्या माध्यमातून आणि इथल्या सर्व डॉक्टर्स असेल, नर्स असेल आणि आता कलावती हॉस्पिटल यांच्या माध्यमातून, सिव्हिल हॉस्पिटलच्या माध्यमातून आपण दरवर्षी इथे आरोग्य शिबिर आयोजित करतो. यावेळेस पण आपण तेच उद्देश ठेवून छत्रपती राजर्षी शाहू महाराज काम करतोय आणि दरवर्षीप्रमाणे याही वर्षी जे आयोजित केलेलं आहे, तर याचा आपण मोठ्या संख्येने लाभ घ्यावा. डोळ्याची तपासणी असेल, हाडाची तपासणी असेल, अँजिओप्लास्टी, अँजिओग्राफी आणि शरीराचे जे कुठलेही आजार असेल, पुन्हा जे महिलांमध्ये सगळ्यात महत्त्वाचं थायरॉइडचं जे प्रमाण आहे, त्याच्यामध्ये अजून विविध जे आजार आहेत, रक्त तपासणी, शुगर, बीपी, इथं विविध आजाराची तपासणी केली जाणार आहे आणि भविष्यामध्ये डोळ्याचं जे ऑपरेशन असेल, कुठलंही ऑपरेशन होऊ द्या, मोफत मध्ये ते करणार आहेत. 50 ऑपरेशन किंवा त्यापेक्षाही जास्त आपण हे करण्याचा एक मानस आत्ताच आमदार साहेबांनी मला सांगितलं आणि त्याच्यामुळे आपण सगळ्यांनी जे जवळ असतील आणि जे आपले पाहुणे मंडळी शेजारी असतील त्यांना सगळ्यालाही सांगा आणि या आरोग्य शिबिराचा प्रत्येकाने लाभ घ्या. आपण इथं आलात, मी सर्वांचे मनपूर्वक असे स्वागत करतो. धन्यवाद.